मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खासगी बस आणि ट्रकचा भीषण अपघात होऊन बस वीस फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांचा बसाचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. या बसामधून चौपन्न जण प्रवास करत होते. येथील एकूण बेचाळीस जण जखमी झाले आहेत. बसमधील सर्व प्रवासी हे डोंबिवलीमधील रहिवासी होते. खासगी बस पुढे अचानक ट्रक आल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने बसला बाहेर काढले असून मदत कार्य पूर्ण झाल्यावर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे.
अंदाजे अ, पाऊण ते एकच्या सुमारास अ, पुणे मुंबई अ, एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते अ, एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. अ, बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी अ, आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जे एम हॉस्पिटलला अ, उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. अ, बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी अ, सात ते आठ लोक जे आहेत त्यांची अ, प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक अ, इतर लोक आहेत जे ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसा झाला होता? कुठे, किती खाली बस गेली होती?
अ, एक्सप्रेसवेवर अ, ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अ, अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला अ, दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून अ, बस आपण बाहेर काढून त्यातले अ, इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होतं का यांच्याकडे, काय कळलं?
अ, बहुतेक सारे प्रवासी हे अ, डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील अ, रहिवासी होते.